तर मी असं गाणं गात बसलो होतो आणि समोर एक व्यक्ती बसली होती. तर त्यांनी ते ऐकलं गाणं आणि विचारलं की हे कुठल्या चित्रपटातलं आहे? तर मी त्यांना म्हटलं की नाही, म्हटलं हे माझं कंपोज केलेलं आहे. अरे तुम्ही संगीतकार आहात का? बरं बरं. मग हे चांगलं होतं हो, आता तुम्ही जे ऐकवतो थोडंसं ऐकवा. म्हटलं मी ऐकवलं परत एकदा. छान आहे म्हणे. मग एक काम करा, हे तुम्ही मला देऊ शकाल का गाणं? म्हटलं हे देऊ शकेन, पण हे मोठ्या रायटरने लिहिलेलं आहे म्हटलं हे गाणं. तर ठीक आहे. त्यांनी मग एक बॅग उघडली, त्याच्यातून व्हिजिटिंग कार्ड दिलं आणि एक गायत्री मंत्राची कॅसेट दिली मला. तर त्याच्यावर मी वाचलं नाव, तर ते सुभाष परदेशी होते, सुमित कॅसेटचे. म्हणजे बघा योगायोग.
हं.
मग मी त्यांना म्हटलं, अहो तुमचं खूप कंपनी मोठी आहे, तुम्ही फेमस आहात. नाही आहे म्हणाले, पण शेवटी कंपनी असली तरी सुद्धा आम्हाला चांगल्या आर्टिस्ट आणि खास करून आम्ही नवीन लोकांना संधी देतो, तुम्ही येऊन भेटा.
हं.
मी त्यांना भेटलो, मी त्यांना 2-3 जी गाणी कंपोज केली होती ती ऐकवली. त्यातलं एक गाणं मी जे ट्रेनमध्ये गात होतो ते गाणं होतं दूरच्या रानात केळीच्या बनात. मग त्यांना मी ते ऐकवलं. मग ते म्हणाले की छान आहे म्हणाले, कंपोजिशन मेलोडियस आहे. मग त्यांना सांगितलं की हे मोठ्या गीतकारांनी लिहिलेलं आहे, कवीने लिहिलेलं आहे, ते नादो महानोर यांनी लिहिलेलं आहे. तर ते म्हणले अहो त्यांना भेटून मग तुम्ही याचे सगळे राईट्स मिळवा आणि अशी आपण 8 गाण्यांचा अल्बम करू.